तर ठाकरेंचा मेळावा यशस्वी झाल्यामुळे भाजपची आगपाखड सुरू आहे अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी भाजप खासदार निशिकांत दुबेंच्या प्रतिक्रियेवर दिली आहे. तसंच दुबेंचा उल्लेख उद्धव यांनी लकडबग्गा असा केलाय, तर आदित्य यांनी फडतूस असा केलाय.
कोणी जे आहेत त्यांचं म्हणजे मी स- खरं म्हणजे मी लक्कडबग्गा बोललो, त्या लक्कडबग्गाची मी माफी मागतो, कारण ते त्याही लायकीचे नाही आहेत ही लोक. त्यांचं काड्या घालणं हा उद्योगच आहे आणि इकडे येऊन त्यांनी बघावं की आमचा कोणत्याही भाषेला विरोध नाही, पण भाषेच्या सक्तीला विरोध आहे.
आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे की अशा फडतूस कॅरेक्टर्सकडे लक्ष देऊ नका, कारण भाजपचं हे प्लेबुकच आहे, तोडाफोडा आणि राज्य करा. जिथे भांडणं नाही आहेत, जिथे वाद नाही आहेत, तिथे वाद निर्माण करायचे, खोटं काहीतरी पसरवायचं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे निशिकांत दुबे हा भाजपचा चेहरा आहे, पण उत्तर भारतचा नाही.
तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिला ब्रिगेडनं निशिकांत दुबेंना इशारा दिलेला आहे. त्यांनी काय म्हटलंय पाहूया.
प्रश्न हा उरतो की मराठी माणसाला आम्ही बाहेर पडला तर तुडवून दाखवू असं जेव्हा निशिकांत दुबे म्हणतो, त्यावेळेला devendra fadnavisजी तुम्ही मराठीच आहात ही धमकी तुमच्यासाठी सुद्धा आहे.
अशा बेडक्या फुगवून कुठे ते झारखंडमध्ये अंगठे एवढा असलेला एवढूसा तो राज्य आणि तिथून आवाज करणार, थुकतो आम्ही तुझ्यावर, कारण आमदार आहेस, बुद्धीचा कुठे त्याचा काय कस लागत नाही. आज तर त्या दुबेनी आपल्या गळ्याला नख लावलंय, आता तुमच्या बेडक्या कशा फुगतात त्या बघायचे.
तर आधी मनसे आणि आता ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आलेल्या वसंत मोरेंनी हातात बांबू घेत भाजपच्या निशिकांत दुबेंना इशारा दिलाय.
ते जर येणार असतील ना मारामारीला आपटापटीला, तर आमच्याकडे सुद्धा बांबू आहेत आणि हे बांबू आम्हाला कधी कुठं वापरायचे चांगलं कळतं, त्यामुळं आम्ही सुद्धा बांबू वापरू शकतो. आणि बांबू जर आमचे बाहेर निघाले तर मला वाटतं हे कुठं कुठं घुसतील आणि कोणाकोणाला फोडतील ते त्यांना कळेल. बरं, महाराष्ट्र माणूस कशाला दुसऱ्या राज्यात, आमचा तर अतिशय मोठ्या प्रमाणावरती प्रगतशील असणारं आमचं राज्य आहे. मग आमच्या राज्यामध्ये जर आम्हाला बाहेर राज्यामध्ये आम्हाला कशाला जायला लागतंय धंदे व्यवसाय करायला? आम्ही कशाला बाहेर राज्यामध्ये धंदे व्यवसाय करायला जाऊ? तुमचीच लोकं आमच्याकडे येतात.
तर निशिकांत दुबेंच्या चेतावणीखोर वक्तव्यावरून सुरू झालेल्या राजकीय